कर्कराशी वादळ येण्यापूर्वीची शांतता सप्टेंबर दोन हजार पंचवीस हिशोब पूर्ण व्हायची वेळ जवळ आली आहे मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये राशीवर गेली काही वर्षे सतत ग्रहांची कठीण चाल मनस्ताप आर्थिक उल्थापालत आणि नात्यांमधले गोंधळ यांचा परिणाम होत होता अनेकदा असं वाटलं असेल की मी एवढं दिलं तरी मला परत काहीच का मिळत नाही पण ज्योतिषशास्त्र सांगतं की हा काळ फक्त हिशोब पूर्ण करण्याचा होता म्हणजे तुमच्या पूर्वजन्मीच्या कि किंवा आयुष्याच्या मागील अध्यायातले कर्म आता साफसफाईला आले होते म्हणूनच तुम्ही बऱ्याच गोष्टी गमावल्या अनेक वादळ अनुभवली आणि काही लोकांच्या खरे चेहरेही पाहिले सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा काळ म्हणजे वादळ येण्यापूर्वीची शांतता आहे बाहेरून शांत दिसणाऱ्या या काळात आतून प्रचंड बदल घडत आहेत हा काळ म्हणजे हिशोब पूर्ण करण्याची अंतिम तयारी आहे एक आर्थिक हिशोब जुने कर्ज संपणार सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कर्कराशीचा पहिला मोठा हिशोब म्हणजे आर्थिक देणी घेणी मागच्या तीन ते पाच वर्षात तुम्ही अनेकदा पैशाचा समस्येत सापडला होता कर्ज हप्ते न भरलेली बिले अगदी मित्र नातेवाईकांकडून घेतलेली रक्कम हे सगळं तुमच्यावर ओझ्यासारखं होतं आता हा भार हलका होईल अचानक एखादी जुनी अडकलेली रक्कम परत मिळेल वारसा विमा किंवा एखाद्या कागदपत्रांमुळे पैसे हातात येण्याची शक्यता आहे पण मिळालेला पैसा स्वतःसाठी नाही तर आधीच्या हिशोब मिटवण्यासाठीच जाईल म्हणजे ब्रह्मांड तुम्हाला सांगताय की नवं सुरुवात करायचं असेल तर जुने ओझे संपवा हा आर्थिक रिसेट कर्कराशीवाल्यांना मानसिक शांती देईल कारण पैशाचं ओझं गेलं की मनाचं ओझं हलकं होतं दोन नातेसंबंधांचे परीक्षण खरीखुरी उरणार कर्कराशी भावनाशील असते म्हणूनच तुम्ही लोकांवर पटकन विश्वास ठेवता मागील काळात तुम्ही अनेक नात्यांमध्ये फसवणूक कटू अनुभव पाठीत खंजीर खुपशणं पाहिले आहे सप्टेंबर हा महिना म्हणजे फिल्टरिंग प्रोसेस म्हणजे ज्या नात्यांना खरंच तुमच्याशी प्रामाणिक राहायचंय तीच नाती टिकतील काही जुने मित्र दुरावतील काही जवळचे नातेवाईक अचानक थंड वागतील तर काही लोक तुमच्याशी संपर्क तोडतील पण लक्षात ठेवा हे सगळं तुमच्या भल्यासाठी आहे खरी नाती म्हणजे तिची सुखदुःखात साथ देतात कुठलाही स्वार्थ नसतो ब्रह्मांड तुम्हाला याचं सत्य दाखवून देणार आहे तीन करिअर आणि कामातील नवी वळणं कामाच्या क्षेत्रात कर्कराशीसाठी सप्टेंबर महत्वाचा टप्पा आहे ज्या प्रकल्पात तुम्ही खूप मेहनत केली पण यश नाही मिळालं तो अचानक थांबेल किंवा त्यात बदल होईल यामुळे सुरुवातीला निराशा वाटेल पण ही निराशा तात्पुरती आहे कारण हे थांबणं म्हणजे ब्रह्मदेव नवदार उघडत आहेत याचा संकेत आहे नोकरीत असाल तर ऑक्टोबरपासून नवीन जबाबदारी बढती किंवा ठोस बदल घडेल व्यवसाय करत असाल तर जुने अडथळे हटतील आणि नवीन ग्राहक भागीदार किंवा नवी दिशा मिळेल हा काळ म्हणजे समाप्ती आणि नवा प्रारंभ जणू पान उलटून पुढचा अध्याय सुरू होतोय चार मानसिक शांती पण आतून वादळ कर्कराशीच्या मनाचा चंद्राशी थेट संबंध आहे म्हणून चंद्र जसा जसा बदलतो तसं तसं तुमचं मन हलतं सप्टेंबरमध्ये बाहेरून शांती वाटेल कंटुंबात शांतता कामात स्थिरता पण आतून मनात बेचैनी वाढेल सतत एक विचार येईल काहीतरी मोठं होणार आहे आणि ते खरंही आहे हे वादळ म्हणजेच आध्यात्मिक शुद्धीकरण जणू जुन्या जखमा भरून निघत आहेत पण वेदना अजून जाणवते या काळात ध्यान जप आणि प्रार्थना खूप महत्वाचे आहेत कारण ते तुमचं मन स्थिर ठेवतील लक्षात ठेवा ही अस्वस्थता नकारात्मक नाही तर पुढच्या मोठ्या बदलाची खूण आहे पाच ब्रह्मदेवांचा अंतिम हिशोब सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे दैवी न्यायालयीन महिना ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला खोटं बोलले फसवले त्यांच्या जीवनात हिशोब सुरू होईल तुम्हाला काहीच करावं लागणार नाही तुम्ही जे दुःख सहन केलं त्याचं फळ ब्रह्मांड स्वतः त्यांना परत करणार आहे याच वेळी ज्यांनी तुमच्यासाठी चांगलं केलं मदत केली प्रामाणिकपणे साथ दिली त्यांनाही सकारात्मक फळ मिळेल हा काळ तुम्हाला शिकवतो की न्याय उशिरा मिळतो पण नक्की मिळतो तुम्हाला फक्त शांत राहून सगळं बघायचं आहे कारण हा ब्रह्मदेवांचा निर्णय आहे माणसाचा नाही शुभ उपाय कर्कराशीच्या स्वामी चंद्र असल्याने त्याच्याशी संबंधित उपाय अत्यंत प्रभावी ठरतात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये खालील उपाय विशेष लाभदायी ठरतील एक चंद्रोपासना दर सोमवारी चांदण्याच्या प्रकाशात बसून ओम चंद्राय नम हा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळा जपावा यामुळे मनातील बैचैनी कमी होईल आणि मानसिक शांती लाभेल दोन रौप्य धारण कर्कराशीसाठी चांदी रौप्य अत्यंत शुभ मानली जाते गळ्यात हातात किंवा खिशात रोप्याचा तुकडा किंवा अंगठी ठेवली तरी चंद्रदेव प्रसन्न होतात तीन पाणीदान आणि जलसेवा तहानलेल्या व्यक्तीला प्राण्याला किंवा झाडांना पाणी देणं हा सर्वात सोपा पण प्रभावी उपाय आहे हा उपाय कर्कराशीच्या नशिबाला गती देतो चार दूध आणि तांदळाचं दान दर पौर्णिमेला एखाद्या गरजू व्यक्तीला दूध किंवा तांदळाचं दान करा ये कर्मफळ शुद्ध करण्यासाठी आणि ब्रह्मदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उत्तम मानलं जातं पाच ध्यान आणि प्रार्थना दररोज सकाळे आणि झोपण्यापूर्वी पाच मिनिटे तरी डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करा मनातील वादळ शांत होईल आणि तुम्हाला नवी ऊर्जा मिळेल सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा कर्कराशीसाठी ही शोक पूर्ण करण्याचा अंतिम महिना आहे आर्थिक कर्ज जुने वाद नात्यांमधले गैरसमज हे सगळं संपवण्याचा काळ आता आला आहे बाहेरून शांतता दिसत असली तरी आतून प्रचंड बदल सुरू आहेत ही शांतता म्हणजे वादळ येण्यापूर्वीची तयारी आहे ऑक्टोबरपासून नवजीवन सुरू होणार आहे जिथे तुमचं मन करिअर नाती आणि नशीब नव्या दिशेने जाईल हा काळ तुम्हाला शिकवतो की सहनशीलतेला शेवटी न्याय मिळतो आणि खरी नाती टिकून राहतात शेवटचा संदेश प्रिय कर्कराशीवाल्यांनो तुमचं आयुष्य अनेकदा वादळासारखं झालं आहे कधी लोकांनी साथ सोडली कधी पैशाने धोका दिला कधी विश्वासघात झाला आणि कधी मन तुटलं पण लक्षात ठेवा या सगळ्याचा एक उद्देश होता सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा काळ म्हणजे त्या सर्व संघर्षांचा अंतिम हिशोब आहे आता ब्रह्मदेव स्वतः न्याय करणार आहेत ज्यांनी अन्याय केला ते आपोआप कोसळतील जे खरे आणि प्रामाणिक होते तेच तुमच्यासोबत राहतील तुमचं आयुष्य नव्या अध्यायासाठी तयार होईल म्हणून शांत रहा विश्वास ठेवा आणि चंद्राला साक्षी ठेवून पुढे पाऊल टाका कारण वादळानंतरचा सूर्योदय तुमच्यासाठीच अधिक तेजस्वी असणार आहे तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद